ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी यांच्या आर्थिक सेवाविषयक मागण्यांकडे राज्य शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी विदर्भ पटवारी संघाने आज गुरुवारी चंद्रपुरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. राजुरा येथील उपविभागीय अधिकारी यांनी जिवती तालुक्यातील पाटण येथील ग्राम महसूल अधिकारी किशोर कुलकर यांची गैरकायदेशीर मार्गाने लावण्यात आलेली विभागीय चौकशी रद्द करण्यासह ग्रामविकास व मंडळ अधिकारी सर्वांगाचे आर्थिक व सेवाविषयक मागण्या निकाली काढण्यासाठी चंद्रपुरात विदर्भ पटवारी संघाच्या वतीने जिल्हा कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात पटवारी व मंडळ अधिकारी सहभागी झाले होते.
पटवारी संवर्गाच्या आर्थिक आणि सेवाविषयक मागण्या ज्या की शासनानं मंजूर केलेल्या आहे, त्याच्यावर कार्यवाही फक्त जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांनी करायचं आहे. त्याचसोबत पाटण येथील तलाठी श्री किशोर कुलकर यांच्यावर कोणतेही कारण नसताना गैरकायदेशीरपणे विभागीय चौकशीचा प्रस्ताव दाखल केलेला आहे. तरी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नियमानुसार ज्या प्रकारे आमच्याकडून काम घेते, त्या प्रकारे त्यांनीसुद्धा नियमानुसारच आमच्या आर्थिक आणि सेवाविषयक मागण्या निकाली काढाव्या आणि श्री किशोर कुलकर यांच्यावर दाखल केलेला विभागीय चौकशीचा प्रस्ताव रद्द करावा, यासाठी आज आम्ही धरणे आंदोलन करीत आहोत. आणि प्रशासनाने याची दखल जर घेतलीच नाही आजही, तर आम्ही 1 एप्रिल 2025पासून ह्या जिल्ह्यातील समस्त पटवारी आणि मंडळ अधिकारी सामूहिक रजा कामबंद आंदोलन करणार आहोत.